विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये त्यांची जी आरक्षणाबद्दलची भूमिका जाहीर केली, अत्यंत संतापजनक आहे. संसदेमध्ये संविधानाचं पुस्तक समोर ठेवून नुसता दंगा करणाऱ्या आणि कामकाज थांबवणाऱ्या या राहुल गांधी आणि काँग्रेसचा आम्ही आज निषेध करतो. आणि जी भाषा त्यांनी परदेशात वापरली आणि आत्तापर्यंत त्यांनी जेव्हा जेव्हा परदेशात गेलेले आहेत तेव्हा भारताला बदनाम करण्याचं त्यांनी षडयंत्र परदेशामध्ये केलेलं आहे. त्या राहुल गांधीचा आणि त्यांच्या टीमचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं काँग्रेसचे राहुल गांधी आणि त्यांची टीम यांनी परदेशात जाऊन आरक्षणाविषयी जे आरक्षण विरोधात जे वक्तव्य केलं त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले आहेत. आमचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी विकासाच्या जोरावर, विकास कामाच्या जोरावर आम्ही चारशे पार करणार असं ठासून सांगितलं आणि या काँग्रेसनं आणि त्यांच्या राहुल गांधीच्या टीमनं त्याचा विपर्यास केला आणि संपूर्ण देशभर त्याचा विषारी प्रचार करून असं सांगण्यात आलं की जर चारशे पार झालं तर हे संविधान बदलतील. पण राहुल गांधीच्या मनात काय आहे, त्याच्या पोटात काय आहे याचं पोटावर येण्याचं काम त्यांनी त्या दिवशी तिथं अमेरिकेत जाऊन बरगळलं आणि जे आज दीनदलित दुबळ्यांना जे आरक्षण आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिळवून दिलेलं आहे त्या आरक्षणावर घाला घालण्याचं काम यांनी केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दोन वेळा पराभूत करण्याचं काम देखील या काँग्रेसनं केलेलं आहे. ज्या वेळेला डॉक्टर आमचे नरेंद्रभाई मोदी पंतप्रधान झाले त्यावेळेला तीनशे सत्तर कलम त्या जम्मू काश्मीरचं हटवलं गेलं आणि तेथील सगळ्या नागरिकांना ज्या एस सी एस टी असतील यांना आरक्षण मिळालं आणि आज ते प्रतिनिधित्व या ठिकाणी करण्यास तयार झालेले आहे. यामुळं या काँग्रेसचा खरा चेहरा आज या पूर्ण संपूर्ण देशासमोर आलेला आहे. विषारी प्रचार करून मतदान घेतलं गेलं आणि मतदान घेऊन तरी पण त्यांचं शंभर पार त्यांना खासदार करता आले नाहीत. पण आज या सगळ्या देशातल्या नागरिकांच्या लक्षात आले की आज आरक्षणाविरोधात खरं कोण आहे आणि याचं अवडंबर कोण करतं हे सगळं यांच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये आमचा दलित समाज असेल, आमचा एस टी समाज असेल, हे सगळे जर मिळून या येणाऱ्या निवडणुकीमध्ये किंवा या येणाऱ्या काळामध्ये या काँग्रेसच्या टीमला कोणत्याही परिस्थितीमध्ये या दीनदलित दुबळ्यांच्या मध्ये फिरू देणार नाहीत हेच या ठिकाणी आम्ही सांगतो. आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, शहर जिल्ह्याच्या वतीनं मी राहुल गांधी यांच्या टीमचा निषेध या ठिकाणी व्यक्त करतो.
बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे राहुल गांधीचं करायचं काय? अरे संविधान विरोधी भूमिका घेणाऱ्या राहुल गांधीचं करायचं काय?
आंबेडकरांचा.
अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद.